नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशल नाशिकच्या रडारवरती पावसाचा जो जोर असेल तो कोणत्या तारखेला राहणार आहे याबाबतीत असणार आहे. त्याचबरोबर उर्वरित महाराष्ट्राची माहिती मात्र आपण थोडक्यात देणार आहोत. तर व्हिडिओ शॉर्टकट जरी असला तरी शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, नाशिक शहर तसेच तालुका शहर परिसर आणि त्यामध्ये असणाऱ्या तालुक्यांना मागील काही दिवसापासून हायप्रेशर म्हणजे वाऱ्याच्या गतीमुळे पाऊस थांबण्याचा प्रमाण हे सर्वाधिक कमी आहे. वातावरणामध्ये बारीक चिलटासारखे थेंब किंवा त्यापेक्षा अल्प बारीक सूक्ष्म कणांचे थेंब येथे निर्मित होऊन पडतायत, पण पोषक वातावरण नसल्यामुळे नाशिक तसेच निफाड, येवला, देवळा, सिन्नर, सटाणा, इगतपुरी याही भागामध्ये याचा चांगलाच प्रादुर्भाव आढळून आला आहे. निसर्गाची ही कलाकृती याचबरोबर अहमदनगर शहराला सुद्धा यामध्येही काही भागामध्ये ज्यामध्ये राहुरी या परिसराकडे सुद्धा याचा प्रभाव पाहायला मिळतोय. हायप्रेशरच्या अतितीव्र वातावरणामुळे या भागामध्ये पाऊस टिकत नाही आणि तो न टिकणारा पाऊस महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जाऊन संध्या सकाळ संध्याकाळ रिमझिम स्वरूपात का होईना बरसतोय. पण नाशिक शहराची जी स्थिती आहे ती अजूनही महाराष्ट्राच्या इतर राज्य जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये खूपच किचकट पाहायला मिळते. तर नाशिकचं हे चित्र कधी सुधारणार आहे याबाबतीत मात्र आपण लाईव्हमध्येही उल्लेख केला आहेच, पण आजचा हा स्पेशल नाशिकच्या रिपोर्टमध्ये आपण याचा उल्लेख आणि सविस्तर पावसाच्या तारखाही यामध्ये देणार आहोत. मागच्या काही दिवसापासून सतत लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे दिनांक ही एकवीस तारीख नाशिकसाठी पोषक वातावरण तयार करणारी आहे. ती लवकरच येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये ह्या नाशिकपर्यंत वातावरण पोषक करणार आहेत. तोपर्यंत आपण ॲनिमेशनच्या माध्यमातून नाशिकच्या एकवीस तारखेचा आढावा बघूयात आणि नाशिकमध्ये काय कंडिशन असणार आहे याबद्दल देखील बोलूयात. तर नाशिकसाठी सर्वाधिक चांगला पाऊस हा बावीस तारखेला सुरुवात होईल. बावीस, तेवीस आणि चोवीस या काळामध्ये नाशिकच्या सर्व तालुक्यामध्ये रिमझिम तर कुठे चांदणभरी असा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, नाशिकच्या या सर्व तालुक्यामध्ये ज्यामध्ये देवळा, येवला, सटाणा परिसर जे काय असतील भाग, निफाड परिसरसुद्धा यामध्ये घेतला जाणार आहे. यामध्ये मोजक्या ठिकाणी म्हणजे सत्तर ते साठ टक्के भागामध्ये हा पाऊस चांदणभरी होऊ शकतो आणि उर्वरित तीस भागा तीस टक्के भागांना हा समाधानकारकसुद्धा होणार आहे. वळणं भरणं, वळणाची वळणा वळणाला पाणी इतकी कंडिशन या काळात जरी नसली पण नाशिकसाठी पोषक तारीख ही एकवीस तारखेपासूनच स्टार्टअप होणार आहे. एकवीसच्या रात्रीच्या सुमारास नाशिकमध्ये पाऊस चांगला जोर पकडेल. त्यानंतर हा जोर दिनांक एक बावीस तेवीसला हा सर्वाधिक असणार आहे. या काळामध्ये वाऱ्याचाही प्रभाव कमी होईल, मात्र उद्याच्या वीस तारखेला एकोणीस तारखेला सुद्धा वाऱ्याचा प्रभाव अधिक प्रमाणात आढळून येईल. मित्रांनो, एकवीस तारीख ही संध्याकाळच्या साडेनऊच्या सुमारास नाशिकचा सटाणा, सिन्नरपट्टा आणि दक्षिण भागातला इगतपुरी भाग तर निफाडमध्ये तुरळक ठिकाणी पोषक वातावरणाला सुरुवात होणारी ही एकवीस तारीख असणार आहे.
त्यानंतर दिनांक बावीस तारीख ही नाशिक शहराला एक चांगला बदल घडून हा दुपारनंतर साडेचारच्या पिरियडला नाशिकच्या दक्षिण भागामध्ये सर्व तालुक्यामध्ये हा पाऊस सक्रिय होणार आहे. नाशिकचा विशेष आढावा आज आपण का घेतोय, कारण की नाशिकमध्ये मागील काही दिवसापासून पावसाला खूप अडचण आहे. पावसाच्या बाबतीत निसर्गाचा जो प परा प्रकोप आपण पाहतोय हा हायप्रेशरच्या रडारवरती असल्यामुळे येथे वारं आणि ढग निघताच या भागामध्ये वातावरण सक्रिय होताच वारे जोराने वाहत आहेत आणि नाशिकच्या रडारवरती हा पाऊस पूर्णपणे खाली जाऊन हा विदर्भामध्ये जाऊन बरसतोय. तर ह्या भागातली कंडिशन मागील दहा वर्षाचा रेकॉर्ड चेक केला तर दरवर्षी जून आणि जुलैमध्ये, विशेष करून जुलैमध्ये ह्या भागामध्ये ह्या अशी कंडिशन असते. तर नाशिकच्या रिपोर्टमध्ये पाहायला गेलं तर आणखी काही जिल्ह्यांची माहिती सुद्धा आपण थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर दिनांक बावीस तारखेला अकोला, अमरावती, जालना, हिंगोली, वाशिम या भागामध्ये सुद्धा बावीसपर्यंत चांगला पाऊस असेल. नाशिकची सुधारणा हा बावीस ते तेवीस या काळामध्ये चांगली सुधारणा होऊन पावसाची शक्यता स्पष्टपणे नाशिक या शहराच्या शहर परिसरामध्ये जाणून येते. आजही सविस्तर माहिती आपण उर्वरित भागांची रात्रीच्या लाईव्हमध्ये देऊयात. तोपर्यंत जय शिवराय.